अशी शूर्पणखा त्या बाजूने जातात तर तिची वक्रदृष्टी रामांवर पडली आणि त्यांचं तो सुंदर मनोह आकर्षक चेहरा पाहून प्रेमातच पडली. राक्षसीचं रूप पालटलं आणि सुंदर रमणीचं रूप घेऊन पैंजण पायात घालून छमछम करत ते जिथे ध्यानाला बसले होते तिथे समोर येऊन चाळे करायला लागली, प्रणय क्रीडेचे. आणि तिच्या त्या तशा वागण्यामुळे रामप्रभूने नेत्रे उघडले. बघता क्षणी ओळखलं, पण नमस्कार केला आणि म्हणाले, देवी आपण कोण, इथे येण्याचं प्रयोजन काय? तर ती म्हणाली, मी तुमच्यावर आसक्त झाली, आपण विवाह करू, इथे सुखाने संसार करू. तेवढ्यात जानकी बाहेर आल्या आणि प्रभू राम म्हणाले, आपला जो प्रस्ताव आहे तो मी स्वीकारू शकत नाही, कारण मी पहिलाच विवाह विवाहित आहे. नुसता विवाहित नाही तर मी माझ्या प्रिय पत्नीला या जानकीला वचन दिलंय की तुझ्याशिवाय मी कोणाशी विवाह करणार. हां, एक तुला संधी आहे. ती म्हणाली, काय? तर माझा बंधू आहे, त्याच्याशी विवाह करू शकतेस. आणि असं म्हणून बंधू तिकडे होते पहारा देत, तिथे पाठवलं. आता ते तर विलक्षण कोपी हो, पण रामदादाने हे काय माझ्या मागे लावलं म्हणून राम म्हणतात, सुन सुन भरत तेरे लिए रिश्ता आया है. भरत नाही, लक्ष्मण. तर म्हणते, दादा काय होय, तुम्ही स्वतःला सोडवलं नाही, माझ्या मागे काय लाचाणे घातलंय. आणि अशी ती जाऊन प्रणय आराधना करू लागली. ती म्हणाली की बाई ग, हे दादा आहेत ना, माझाही विवाह झालाय, भले पत्नी माझी राज्यात आहे, पण यांची मी सेवा करतोय, माझ्याशी विवाह केलास तर या दोघांची सेवा करायला लागेल, चालेल का तुला? आता ती शूर्पणखा रावणाची बहीण अशी सेवा करेल का? ती चवताळली असं बोलल्याबरोबर आणि म्हणाली, या या दुष्ट स्त्रीमुळे माझा अव्यार करतात तर खाऊनच टाकते, असं मूळ रूपात प्रकट झाली. आणि राम म्हणाले, यथा योग्यम तथा कुरुम, की तुला जे योग्य वाटेल ते कर, असं लक्ष्मणाला संमती दिली. त्यामुळे त्याने नाक कान घसा ई एन टी सगळं नाक कान कापूनच टाकले. ती ओरडत ओरडत आपल्या बंधूंकडे गेली. खर दूषण जे होते त्याच्याबरोबरच तिथे राहत आणि यांच्या हाताखाली हे ज सगळे बारा जण होते, ही एक तेरावी आणि त्यांचं सैन्य चौदा हजार कुठे? पंचवटीत. आणि हेच तर शरभंग ऋषीने अगस्त आणि सुतीक्ष्ण ऋषीने सांगितले होते की रामा, इतकी इतका सगळा राक्षसांचा पगडा आहे की तुझ्याशिवाय आम्हाला वाली कोण नाही, तेव्हा काय कर, यांचा बंदोबस्त कर.
आणि ओरडत ओरडत गेली. त्यांना सांगितलं, ते सगळे चालून आले. तसं लक्ष्मण पुढे सरसावला, कारण तो व्रत घेऊन आला होता की नाही, बंधूचं आणि भावजाईचं रक्षण करेल. राम म्हणाले, बाळा तू लहान आहेस, तेव्हा तू इथेच थांब, मी बघतो यांच्याकडे. आणि म्हणून धनुष्यबाण घेऊन गेले. कधीही बाण फुकट न जाणारे राम बाण ते. ती अर्ध्या मिनिटात सगळ्या चौदा हजाराची चटणी झाली त्यांच्या म्होरक्या सहित. पंढरीनाथ भगवान की.